सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी हा अतिशय अभिमानाचा मानाचा क्षण आहे माना की आमच्या जिल्ह्यामध्ये एक सैनिक शाळा ही मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या मान्यते जी होती उभी राहते आहे आणि त्याच्यामुळे भविष्यामध्ये सैनिकांबरोबर अधिकारी तयार करण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा अतिशय महत्वाची ठरणार आहे आमचे अचुर भोसले जी आणि त्यांची पूर्ण टीम आतापर्यंत ही शैक्षणिक संस्था अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने चालवत आहेत आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे ही जी सैनिक शाळा जे ते उभी करतायत त्याच्यामुळे जिल्हा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून निश्चित पद्धतीने अभिमानाची गोष्ट आहे निवडणुकीमध्ये काँग्रेस त्यांना हा सगळं शेवटी एक लक्षात घ्या जनतेला जनतेला जनतेशी कुठल्याही पद्धतीची नाळ नसणारे आणि आता तर मी ऐकलं ते बाहेरगावी आहेत मुळामध्ये ते आपल्या देशासाठी एक पर्यटक आहेत जे काही दहा पंधरा दिवसच आमच्या देशामध्ये येतात देशाची बदनामी करतात आणि मग देशा परत एकदा परदेशात निघून जातात अशा लोकांना जे पार्ट टाइम पॉलिटिशियन आहेत जे पार्ट टाइम म्हणजे शंभर टक्के त्यांना भारतीय पण म्हणायचं का हाही आता प्रश्नचिन्ह आहे अशा लोकांना परत एकदा बिहारच्या जनतेनी नाकारलेला आहे एका बाजूला वोट चोरीची बोंब करायची आणि दुसऱ्या बाजूला लोकशाहीची थट्टा करायची जी, हेच तर राहुल गांधींचा आतापर्यंत सवय राहिला असल्यामुळे बिहारच्या जनतेनी परत एकदा आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदीजी आम बिहारचे मुख्यमंत्री आदरणीय नितीश कुमारजी आणि या आमच्या एनडीएच्या सगळ्याच पक्षाच्या पक्षाच्या लोकांना परत एकदा बिहारला बिहारचं नेतृत्व करण्याची संधी दिलेली आहे त्यांच्या त्यांना दिलेली आहे त्यांना जेवढे त्यांना द्यायला पाहिजे ते पण मला असं वाटतं सहा हजार जास्त आहेत त्यांना त्यांना आणि त्यांना झिरो मिळाला असत तर अतिशय योग्य आकडा त्यांच्या समोर लागला असतो निश्चित पद्धतीने कारण का लालू प्रसाद यादवांचा जो काळ होता त्याच्यामुळे बिहार हे कायद्याने बिहारमधली कायद्याने सुव्यवस्था अतिशय ढासळलेली होती एक दिवसामध्ये निघालेली आमची बहीण परत घरात सुरक्षित येईल का हा फार मोठा प्रश्न तेव्हा बिहारमध्ये विचारला जायचा पण आदरणीय नितीश कुमारजी आणि भारतीय जनता पक्षाच्या बिहारच्या सरकारनी जो काही प्रामुख्याने माता भगिनींमध्ये जो काही विश्वासार्हता निर्माण केलेली आहे त्यांच्यासाठी विविध योजना आणलेल्या आहेत त्याचाच परिणाम किंवा त्याच्यात प्रतिबिंब निकालामध्ये तुम्हाला दिसत आहे की त्यांचा दर्जा नसल्यामुळे त्यांच्या जाणार नाही एक अक्षय त्या कोण कोणाचा दर्जा ठरवतो तर तो काँग्रेस आणि मनसेना अगर आपचा दर्जा ठरवण्याची भाषा करत असतील तर लांबून हसणंच बरोबर आहे आणि काँग्रेसला हिंमत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये सोबळावर दाखवून दाखवा ना दाखवावं नुसत्या सुख्या धमक्या देतात हो एक विजय वडेटवार असं बोलणार मग लगेच वर्षातही दुसरं बोलणार मग वरतून अस्लम शेख काहीतरी तिसरं बोलणार हे सगळं शेवटी मुंबईला मुंबईत मुंबईवर हिरव्यांचं राज्य आणण्यासाठी हे कार्यक्रम आहे हे काँग्रेसची भाषा ही जिहाद्यांची भाषा आहे आणि म्हणून काँग्रेसवर आता मुंबईकरांबईचा राज्याचा आणि देशाचा कोणावर त्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही पण त्याच्यासाठी नवळ काय पवार साहेबांच्या इशावर मी जास्त बोलायला ठीक आहे सगळ्या बोला न्यायालयाचे आदेश का आम्हाला प्राप्त झालेले आहेत हे ओंकार हत्तीला आपण वंतारामध्ये पाठवा त्यासाठी मी असो केसरकर साहेब असो आम्ही वंताराच्या संपर्कात आहोत त्यांची टीम दोनदा इथे येऊन गेलेली आहे आता तिसऱ्यांदा त्यांची टीम लवकरच आपल्या सिंधुदुर्गामध्ये येईल कोर्टाने आता जेव्हा स्पष्ट आदेश दिल्यानंतर लवकरच आपण वंतराच्या माध्यमातून ओंकार हत्तीला आपण वंतरामध्ये पाठवून सुरक्षित जागे पाठवू आणि जे जेणेकरून जो काय हा जनसामान्यामध्ये जो काय त्रास लोकांना जो होतोय भीतीचं वातावरण आहे ते संपूसतात थँक्यू